सुटला या मैदानातला गाडी क्रमांक 42 सुटला आणि 42 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. गाड्यावर लक्ष द्या. जनतेच्या हृदयातले मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 42 पळतोय. कोण होतोय सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर, शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
द्या निकाल द्या. गाडी क्रमांक 42 चा निकाल. अहो मग निकाल पुकरू का तुमचं पुकरून बसू. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवट फुरसुंगी पुणे यांचा बैजा आणि भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. पावती क्रमांक 7 या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या किशोरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आत्ताच्या मैदानात 2 नंबरला गाडी उतरली.
आणि 10 नंबर, 10 नंबर.
तास.